भांडे भेटायचे झालं सत्यानाश. 6000चं चंदन.
एका बाथरूमच्या गोष्टी पायी आता दोन बाथरूम माझ्या धोक्यात आले आणि मी त्यांना सांगितलं की जेवढं काळजीपूर्वक ते काढता येईल तेवढं काळजीपूर्वक काढा.
तर एवढे बाथरूम असून फायदा काय? गिझर दोन दोन आहे घरामध्ये, पण मला त्याचा यूज नव्हता होत.
आणि मग ते बोलले की ते निघता निघता ते तुटून जाऊ शकतं. सो आता म्हणजे टेन्शन झालं आहे, ते तुटलं तर सगळा खेळ होऊन जाणार आहे. Green tea. Good morning.
घ्या ना प्रीतू पटकन.
Good morning. पूर्ण बाथरूमचं रिनोव्हेशन करण्याचं ठरवलं. त्याचं कारण आहे प्रिया. कारण काय होत होतं, आम्ही जेव्हापासून घर बनवलं आहे ना तेव्हा गिझर आणि सर्व जे पण पाण्याची सिस्टीम आहे ती बोरिंगच्या पाण्याला केलेली. गिझरसुद्धा बोरिंगच्या पाण्यावर होतं आणि माहीत नव्हतं इथल्या बोरिंगच्या पाण्यात इतके जास्त क्षार आहेत.
हाँ, सीमेंट भी कम भरा है ना उन्होंने, सीमेंट भी कम भरा था ना
तर 3 वर्ष झाले आणि तेव्हापासून आमचे पूर्ण नळं खराब झाले, गिझर खराब झालं.
ये अगर और एक दो साल रहता तो एक एक गिरता ना, गिर जाता ना.
सो आणि आम्हाला त्या शावरचा आणि गिझरचा आनंद कधी घेता झाला नाही. त्यामुळे मग आम्ही ठरवलं की इथे आता सगळं चेंज करायचं आणि जे पण आंघोळीचं पाणी आहे ते सर्व आपल्या MIDCच्या पाण्याची टाकी आम्ही बसवलेल्या आहेत.
वो तो आवाज भी आता है, तुरंत समझ आता है कि लगा है नहीं, मतलब सीमेंट भरा नहीं है.
ते पाणी एकदम चांगलं आहे. त्यामध्ये मग आपलं हे सगळं कनेक्शन करून घ्यायचं.
ठीक है.
सो आम्हाला अगोदर वाटलं की हे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, पण जेव्हा ते समोर आलं तेव्हा बघितलं तर इतका मोठा खर्च निघाला. प्लस हे सर्व बाथरूम आपल्याला तोडावं लागतं आहे आता. बघा सगळी तोडफोड चालू झाली आहे आणि हे 2-3 दिवसाचा पूर्ण मी एक एकत्र ब्लॉग केलेला आहे. सो चला ब्लॉग स्टार्ट करूया.
काय हो?
त्याला एक्सरसाइज करायची होती.
हा का? आता शांत बसला ना?
हा, नाहीतर मी याच्यावर चालत होतो ना तर लगेच मागे लागला होता, असं रडत होता डायरेक्ट.
हा. चला तर आंघोळीला घेऊन जाऊया.
आज काय शिमला मिरची मस्त व्हेज बनवते ती. सकाळी सकाळी व्हेजच असतं आमच्याकडे. अगं प्रिया लागली स्वयंपाकाला मस्त. मग भाजी दाखवली तसं आता चपाती बनवते. चपाती जाम भारी झाली का, खूप दिवसातून बनवली म्हणून का काय?
मग पीठ आणलं ना आता.
हा, आणि घरचं पीठ आहे ते विकतचं पीठ आणलेलं त्याच्यात नव्हतं जमत ना.
म्हणजे रेडीमेड आटा नाहीये, गहू आणून साफ करून ते हे केले. आपण तसंच खातो नेहमी.
हो,
मग कधीतरी एमर्जन्सी फक्त.
ते इमर्जन्सी म्हणजे संपलं होतं म्हणून आणलं होतं. झालंय बाथरूम पूर्ण तोडून, आता कचरा खाली फेकायचा आहे. हा, पूर्ण तोडलंय बाथरूम.
आणि ते बाथरूम तोडण्याचं कारण काय सांग प्रिया.
बाथरूम तोडायचं कारण असं आहे की इथे आमच्या इथे बोरिंगचं पाणी थोडं हार्ड आहे, म्हणजे जास्त हार्ड आहे,
हार्ड आहे, जास्त हार्ड आहे.
हार्ड आहे. आणि MIDCचं पाणी पण आहे, तर आमच्याकडे टाकी वगैरे आहे भरलेली, पण MIDCचं पाण्याचं कसं पाणी काढून आणि प्रेशर टाकीला कसं प्रेशर कमी असतो म्हणून गिझरमध्ये ते कॅच करत नाही पाणी, बरोबर ना?
ही खूप कॉम्प्लिकेटेड सांगतीये, सगळ्यात सोपं सांगतो तुम्हाला. आंघोळीला आहे ना पाणी भरायला खूप वेळ लागायचा. ही पोरगी आहे ना, ही पोरगी रोज आंघोळीला जाताना मला ओरडून ओरडून जायची.
म्हणजे पाणी बकेट भरून मग हीटर लावायला लागायचं,
आणि बस ही बोलली म्हणून फक्त एक पाण्याचा प्रेशर पंप लावायचा आहे, पण कनेक्शन MIDCच्या पाण्याशी लावायचं आहे, बोरिंगचं पाणी काढून.
त्याच्यामुळे सगळं बाथरूम काढून. हा
त्याच्यामुळं पूर्ण बाथरूम तोडावं लागलंय मला.
मग काय करणार प्रीती, एवढं घर बनवलं आणि मला ते पाणी भरून मग हीटर लावा आणि मग आंघोळ करा, किती कॉम्प्लिकेटेड होऊन जायचं.
म्हणून तर आता केलं ना काम मी व्यवस्थित. सो त्याच्यामुळेच आम्ही बाथरूम तोडलंय. आणि इकडं पण आता हे जे बाथरूम आहे ह्या बाथरूममध्ये पण चेंजेस करायचे आहे थोडे. इथे इंडियन टॉयलेट बसवतोय मी, कारण काय होतंय की कोणी बाहेरचे पाहुणे येतात ना, तर काहींना त्या वेस्टर्नची सवय नाही.
सवय नाही, बरोबर, प्रत्येकाला कम्फर्टेबल नसतं ते, त्याच्यामुळे एक वेस्टर्न एक इंडियन.
मग वेस्टर्न कमोड आम्ही, हो, मग एक वेस्टर्न कमोड आमच्या तिकडच्या बाथरूमला राहील मास्टर बेडला, ज्यांना जे वापरायचं ते वापरू शकतील.
येस.
चला आता मी अंडे बॉईल करायला ठेवतोय. आज खूप पसार आहे किचनवरती, कारण सगळं कामच चालू आहे घरात सकाळपासून. आणि जो स्वयंपाक बनवताना असतोच, हो, आणि जेवण पण उशिराच चालू आहे, बरोबर.
आणि जेवण पण उशिरा चालू आहे.
आता हे बघ, एक बॉयलर वापरतोय मी आगारोचं, मला थोडीशी जागा भेटू द्या. हे बघा, एक बॉईल करायला ठेवतो आता, त्याच्यात मस्त एक बॉईल होतील. आपलं हे आगारोचं एक बॉयलर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओत बघितलं असेल, जाम भारी आहे. फक्त 2 ते 3 मिनिटात पूर्ण अंडे बॉईल होतात, गॅस नासवायची गरज नाही आहे.
तिळाची चपाती खाणार का तुम्ही?
हो, मी खाणार थोडीशी.
ठीक आहे, बघा चपाती एवढ्या छान होतात ना प्रीतू, मस्त.
खूप सॉफ्ट हो राहिला मस्त एकदम.
तर ते गहू छान येते.
आपका बांध काम नहीं करना पड़ेगा।
तो अभी तो खरीदी कर लिया उन्होंने. हाँ, अब मी आहे ना ती कोपऱ्यातली एक सिलेक्ट केली आहे आणि ती एक म्हणजे आवडली आहे.
हाँ?
आता ते तू बघ कोणती.
कोणती कोपऱ्यातली?
हे बघ, ही एक सिलेक्ट, हो ही ही, आणि हे बघ ही एक आहे, ही
पण मला याचा फोटो पाठवलेला, छान वाटते ही. नको,
नको ना. पण मग आता याला,
ये अच्छा लगेगा.
पण मग याला हे नाही आहे, बेस नाही आहे मॅचिंग.
बेस नहीं, नीचे नहीं है ना, वो अच्छा लगता है ना
तिला मॅचिंग कोणती माहिती का? कौन सा दिखाया था उन्होंने? ये वाला दिखाया था
इसको. ये
खाली ही आहे. मग ते डायरेक्ट कम्प्लीट वेगळं झाले ना कन्फ्यूज.
अरे यार
मला बोलत होती घ्या घ्या म्हणून, काय का
खरंच झाले कन्फ्युज, टेन्शन झालं असं.
मग हा, मग मी म्हणून ते पण तेच बोलले, पहिले भाभी को लेके आओ.
आपलं खाना भी नाही खायचं.
खाली आहे ना ते तू कसं
आज तिसरा दिवस आहे आणि म्हणजे 3 दिवसापासून आपलं काम चालू आहे आणि आता पूर्ण आउटलेट तयार झालंय. म्हणजे कुठे काय, ये देखो, ये मैं बोल रहा है छोटा लगाने का ये.
नाही, आता राहू दे, ते आहे ते.
अगं प्रिया, लय मध्ये मध्ये येतं ते का?
काय येत नाही, राहू दे.
येतं येतं, लय घाण दिसतं ते. नाही, खर्च नाही वाढणार प्रिया, 100-150 रुपयाला येईल ते.
एल्बो देना सवा का।
पूर्ण काम इथपर्यंत झालंय आणि प्रिया माझ्या प्रत्येक प्लॅनला फ्लॉप करायला बघते. तिथे गिझर असणार आहे आपलं, जे पहिले तिथेच होतं, पण आता शावर इथे आहे, जो पहिले तिथे होता शावर, आता इथे शावर घेतला आहे. अँड इथे मिक्सर
एक एल्बो, एक एल्बो और दो।
आणि तिकडे टॉयलेट घेतलं, जे टॉयलेट इथे होतं अगोदर, आता ते तिकडे घेतलं.
रेती, वो रेती का प्रॉब्लम नहीं ना? मतलब अपन ने वो गिरेट लाया है अभी, रेती रहता है ना वो.
थोड़ा मैडम इधर बच्चे लोग।
रोज जाऊन अशी माणसांचं सगळ्या डोकं खाती.
डोकं कैसा ड्रम चाहिए आप?
हा, म्हणजे प्रत्येकाला प्रश्न विचारते तेव्हा <laughs> तिला आवडतं असं कामात जाऊन सगळं विचारणं.
बीच में मैं ये कुर्सी निकाल दो, उधर रखो, फिर ये कोने में करो थोड़ा. लय वैताग आलाय मला एकतर.
का बरं?
किती दिवस लागणार आहे प्रीतू असं सिमेंट सिमेंट धूळ माती? मला नाही जमत मी जास्त वेळ. तर बाळ आहे घरामध्ये,
6 महिने तर घराला गेले होते, आता 2-4 दिवस तर थांब.
ते आपण राहिलं नव्हतं घरामध्ये म्हणून.
तरी घाई चालू होती आपली राहायची, माहिती आठवतं का?
आठवत नाही.
<laughs>
ते असंच असतं, नवीन घर असलं ना मग आपल्याला येण्याची खूप उत्सुकता असते.
आता नवीन बाथरूम होत आहे तरी उत्सुकता वाढली ना तुझी. तशी उत्सुकता वाढलीच पाहिजे कायम, समजलं का?
येस.
आता आहे ना, आपण एक बाथरूम तर पूर्ण फोडून झालं आणि मोठ्या बाथरूममध्ये आम्ही काय करत होतो की इंडियन टॉयलेट लावत होतो आणि तिकडून मग इकडं जे वेस्टर्न कमोड आहे ते आम्ही आमच्या छोट्या बाथरूममध्ये शिफ्ट करतोय. आणि याचं कारण असं की जो माझा हा वेस्टर्न कमोड होता हा 6000चा होता आणि म्हणून मला तो तोडायचा नव्हता. मग मी त्यांना बोललो की तो तिकडे शिफ्ट करा आणि इकडे इंडियन टाकू आपण. आणि तिकडे जो होता तो बिल्डरचा होता, तो काहीतरी 1000-1200 रुपयाचा होता. तर तो मी म्हणजे तेव्हा बोललो की तोडून टाका. आत्ता प्रॉब्लेम असा येतोय की ते बोलत आहेत याची ना फिटिंग वेगळी आहे आणि त्याला आहे ना एकदम म्हणजे पाना घुसायला जागा नाही आहे, तर ते तुटून जाईल असं त्यांचं चालू आहे. मी त्यांना बोललो की असं करू नका, कारण मी इतका खर्च करायला आता एबल नाही आहे. आणि मी त्यांना सांगितलं की जेवढं काळजीपूर्वक ते काढता येईल तेवढं काळजीपूर्वक काढा. ते ॲक्च्युली नट त्या बोरिंगच्या पाण्यामुळे पूर्ण गंजले आणि मग ते बोलले की ते निघता निघता ते तुटून जाऊ शकतं. सो आता म्हणजे टेन्शन झालं आहे. ते तुटलं तर सगळं खेळून जाणार आहे. तर एका बाथरूमच्या गोष्टी पायी आता दोन बाथरूम माझ्या धोक्यात आले आहेत. अवघड काम करून टाकलंय तू खरंच.
मी आघोड नाही केले प्रीतू, तुम्हाला समजतं का काही?
काय करत होते होतं ना, ठीक आहे.
रोज पाकेटमध्ये पाणी घ्या, हीटर लावा, एवढे बाथरूम असून फायदा काय? गिझर दोन दोन आहे घरामध्ये, पण मला त्याचा यूज नव्हता होत. हीटर लावून मला वापरावं लागत होतं.
हीटर वापरावं लागायचं.
काय फायदा आहे मग माझा? <laughs> आणि हे बाथरूम पण कोणीच यूज नाही.
हा ना, क्या करे ऐसी जिंदगी का जो. पण आता टेन्शन काय, आता ते भांडं तुटलं तर काय करशील?
कोणतं
चल दाखवतो मी.
निकल रहे क्या?
बिना तोड़े होएगा ना?
नहीं रुको, देख रहा हूँ। ये इसको पकड़ो तुम तो, इसको पकड़ो।
इधर से डायरेक्ट तोड़ो ना.
दिक्कत क्या आ रही है अभी राकेश भाई?
व्हाइट सीमेंट लगा है वहां से.
ये दिक्कत है ना,
क्या दिक्कत है?
क्या दिक्कत है इसमें?
दिक्कत ये है कि ये बोल्ट है ना, तो ये नाच रहा है।
हाँ,
नाच रहा है.
नाच रहा है.
हाँ, ये वाला जो लंबा वाला है ना, हाँ उसको
पूरा मतलब लेके घूम रहा है उसमें।
हाँ,
पकड़ो।
अच्छा, मतलब ये हो गया, स्लिप हो गया वो.
हाँ घूम रहा है,
मतलब वो बैठा नहीं प्रॉपरली. फिर ये व्हाइट सीमेंट से निकालेंगे तो
इससे नहीं मतलब है।
अगं ते तसं नाही ना, डायरेक्ट पहिले नट तर काढावं लागतील ना भांडं काढायला.
इसके अंदर ना, इसके अंदर फ्री है वो,
ऑलरेडी निकाले थे.
फिर से पॅक है.
हाँ
फ्री हो चुका, पूरा घूम रहा है उसके अंदर वो।
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, फ्री हुआ है ना उसमें से, म्हणून बोलली मी.
हाँ
व्हाईट सिमेंट काढला ते छन्नी हातोडीने मारलं ना
तो
मग ते तुटल, ते तेच सांगताय, तुटून जाईल ते भांड.
तसं भांड बाहेरच्या बाहेर टूट जाएगा फिर भांडा, चांसेस है टूटने के.
देखते हैं, बचा रहे हैं, बचा रहे हैं, बच गया तो ठीक है।
देखो, कोशिश करो.
बच जाएगा तो तुम्हारा 6000 बच जाएगा, नहीं तो 10,000 लग जाएगा।
नहीं आप ऐसे मत करो.
तो कहाँ के लिए 6,000 का ले जाएगा, उसको 3,000 वाला ले लेगा।
त्याला झोपायचं.
6,000 वो जाने तो नया लेने का अलग, वो 10-20 हजार हो जाएगा मेरा.
नहीं, 3,000 का नया आएगा फिर।
हाँ, इतना बंडल नहीं डालने का मेरे को, अच्छा डिजाइन चाहिए.
और डिजाइन अच्छा रहेगा ना, इसी डिजाइन में रहेगा।
लेकिन फिर 3,000 रुपये मेरे को आप डिस्काउंट दे देंगे ना? ठीक है, चलेगा मेरे को, चलो लेके आते.
लेके आओगे तो नहीं खोलूं।
हाँ वही मैं बोल रहा हूँ उनको, देखो राकेश भाई को पूछो डिस्काउंट देंगे क्या 3,000?
हाँ लेके आओ जाओ।
मैडम दे रही है मेरे को पैसा, 3,000 मैं देता हूँ।
मॅडम क्या देंगे, मॅडम ही मेरे से मांग रही है.
आप मैडम को दे दो।
काय झालं?
हळूहळू काढा ते, मी सांगितलं तसंच काढताय बघा. मी बोलले ते स्क्रू निघत नाही ना, व्हाईट सिमेंट काढा बोलले मी.
अगं व्हाईट सिमेंटने फक्त ती तिथली बॉर्डर मोकळी होईल, पण मग ते भांड
आतून ते लूज आहे, स्क्रू लूज आहे, स्क्रूवर आहे भांड ते पूर्ण है ना.
हो माहिती आहे मला ते.
स्क्रू पे है ना सब, वो स्क्रू पे रुका हुआ है ना बर्तन.
हाँ
उसमें चेयर नहीं है ना, इसमें चेयर नहीं है ना.
किस पे ना स्क्रू है।
तो डायरेक्टली ये दीवार तोड़ के, ये दीवार तोड़ के नहीं होएगा? ये पीछे वाला जो बॉक्स, हाँ
कौन सा? हाँ हो जाएगा।
हाँ तो वैसा करेंगे.
ये अगर तोड़ेंगे टाइल का बॉक्स तो निकल जाएगा ना.
हाँ निकल जाएगा।
हाँ तो फिर इतना मस्त दिमाग लगाने का.
लाओ तो तोड़ के निकाल देते हैं इसी।
कौन सा ऊपर का
हाँ वो वैसे भी तोड़ना ही है ना.
थोड़ा सा
अरे यार फंस गया है काम में थोड़ा, काम से बाहर निकालो तो निकालो तो
मग ते काय टॉयलेटला काय कामात येणार आहे का ते?
हम्म
वो कभी यही पास्थल में है, जो बोल रहा ना वो करना था एक एक बार
इथे इंडियन बसवायचं आहे आम्हाला आता. लय खत्री आहे बरं का हे प्लंबर, लय भारी काम करताय.
कोणतं?
कल बोले यार, कल आज आज बोला था यार, करके दे तो आज करके दे.
हाँ,
लावा ड्रिल मशीन लावा.
लाव ड्रिल मशीन, एक झटके में काम तमाम.
रुको रुको, मुझे जाने दो बाहर.
द्या हो मॅडम जेवायला तुम्ही, भूक लागली मला.
बनवते ना बाबा, मला भूक लागली इकडे, पण माझं कोणाला पडलं नाहीये.
हाँ
पडलंय ना मला.
मला भूक लागली तरी मलाच बनवायचं जेवण.
बरं ते चल मी बनवतो.
तुम्हाला काय येतं?
असंही बोलायचं तसंही बोलायचं, माणसाने जगावं का नाही?
लिंबू द्या एक कापून. हेल्प करा ना मला.
काय हेल्प करू सांग?
लिंबू कापून द्या.
क्या बना रहा है आज?
मुशी.
मुशी फ्राय.
तुम्हाला खायची होती ना?
येस, माझ्या घरच्यांना खूप आवडते.
आज संडे आहे. सगळ्यांना आवडते.
मामांना, मामींना. मामी असं दुसरं फिश नाही खात, पण हे खूप आवडतं.
हा ना, असं काढून द्या.
टाइम लगेगा.
गोळ घातला ना सगळा अगोदरच पण.
मी गोळ घातला, चांगली गंमत आहे तुझी.
मग इधर का इधर करो, उधर का सगळं इकडे बरोबर करतो.
बाबा आता
बच्चा कहाँ सो रहा है?
बाहर जाऊँ मैं? नहीं लग रहा है वो.
नहीं, बच्चा कहाँ है? वो आवाज आएगा तो।
बच्चा दरवाजा बंद है. मैं भी एक मिनट, ये लो आपको.
रितू झोपला का तो? रितू, बाळ झोपला?
हाँ चलो.
बाळ इकडे आहे ना बाळ आहे ना, ते ड्रिलला खूप घाबरतं, म्हणून इकडे येऊन थांबलो मी. रडतं डायरेक्ट मोठमोठ्याने. तुटलं काय?
तुटलं तुटलं.
अय कस काय?
ते काय पाईप मध्येच अटकला तो.
वो एकदम जाम है ना सीमेंट से वाइट.
बाप रे, अभी मेरा कितना नुकसान हो गया.
अभी वो पाइप नहीं लगा सकते दूसरा?
बस कौन सा?
वही.
वो अलग से नहीं लगता, वो उसमें भांडे में है ना.
भांडे में रहते.
हाँ, वही मिट्टी मिट्टी का हिस्सा ही है वो.
झालं सत्यानाश. 6000चं चंदन. मग आता तो आणायचं वापस कमोड बाहेर ठेवलं, ते फेकलं आपण ते. वो लाने का वापस फिर? वो अच्छा है.
वो ठीक है.
वही लाव फिर, जाने दो. जाऊ दे, काय करायचं बोल.
टेंशन हो गया मेरे को अभी.
इतना मेहनत करने के बाद भी टूट गया है.
बहुत टेंशन हो गया अभी.
जागा आपल्याला कमी लागल ना त्या भांड्याला, तसं भांडे घ्या.
मग आता जाऊ का मी? प्रेशर पंप पण बघून घेतो.
जा, जेवण करून जा.
हा, राकेशला घेऊनच जातो.
देऊ का वाढून तुला?
हो दे वाढून.
का नंतर जेवणार?
नाही नाही, वाढून दे, मला भूक लागली प्रिया. जे नव्हतं व्हायला पाहिजे तेच झालं.
मैं अभी आ रहा हूँ, आता हूँ दुकान पे, उधर आ रहा हूँ मैं 10 मिनट में आता हूँ, 15 मिनट में दुकान पे आता हूँ।
जे नव्हतं व्हायला पाहिजे तेच झालं. आता ते भांडं पण गेलंय तुटून आणि
नहीं तो नंबर दे, हाँ, तो 10 मिनट आओ, मैं थोड़ा काम है।
काय आता मला तर काही सुचत नाही काय करायचं आहे. बट आता नवीन भांडं घ्यावं लागेल. ते जुनं जे होतं ना ते त्यांनी खाली टाकलेलं आहे, बट मला आहे ना ते आवडत नाही, कारण ते खूपच कॉम्पॅक्ट आहे.
नहीं तो नंबर दुकान, नहीं तो 15 मिनट में मैं दुकान पे पहुँच आता हूँ।
म्हणजे नाही होत, ते ॲडजस्टच नाही होत. बट हे जे होतं ना, ते हे एकदम कम्फर्ट होतं. आणि जे म्हणजे खूप प्रिकॉशन्स दिले दोघांनी पण, बट ते काही त्यांच्याकडून म्हणजे सक्सेस नाही झालं.
हाँ ठीक है, नंबर दे।
आणि शेवट ते व्हाईट सिमेंटला चिटकलेला होता त्याचा पाईप पूर्ण आणि तो त्यामध्येच राहून गेला, म्हणून ते पूर्ण ब्रेक झालं आणि आता त्याचा काही यूज होणार नाही आहे.
हाँ नंबर हाँ,
सो आता एक नवीन खर्चात भर नवीन भांडं घ्यावं लागेल. प्रिया तर बोलते जुनं वापरायचं, पण मी म्हटलं नको आता ते ते नकोच. म्हणजे जे पहिले आपण काढून टाकलं आहे ना छोट्या बाथरूममधलं, ते नाही, ते चेंजेस करायचं होतं मला, मग आता ते बदलून टाकू.
83902991. एक मिनट ऐसे रहूँगा, तो काटो मत फोन, नंबर स्विच ऑफ हो रहा है।
बापरे,
वैताग झालाय. एक एक खर्च वाढतो विनाकारण प्रीत.
तुझ्या गिझर पायी <laughs> मी हीटरमध्ये सॅटिस्फाईड होतं.
सगळं तुमच्यामुळं. हीटरमध्ये केली की एक दिवस तरी आंघोळ, दुसऱ्या दिवशी केस खराब व्हायला लागले, बोलले मी नाही करत.
हीटर हीटर
हा, हीटरमध्ये सॅटिस्फाईड होते ना, पण मग मला किती वैताग होता तो पाणी काढा रोज, बकेट आधी भरू द्या त्याला, पण एवढं छोटं थोडं थोडं पाणी ते धार.
मग आता वाढला ना खर्च.
जाम वैताग.
हे जास्त टेन्शनमध्ये गेलंय माझ्यापेक्षा.
<laughs>